नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाणे, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमाणे कृषीदीप या आपल्या युट्यूब चॅनल आपण दाखवत असतो. म्हणजे तुमचा गुलाब, गुलछडी, शेवंती, आस्टर, सर्व कट फ्लॉवर मध्ये तुमचा डीजे असेल, टॉप सिक्रेट असेल, जरबेरा असेल, कार्नेशन असेल, डीजे असेल, सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल दाखवतो. आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आणि कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली, त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. आणि शेतकरी मित्रांनो, अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. म्हणजे ज्या ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात.
बोरडेकच्या 10 फुलाच्या गड्डीचा बाजारभाव 5 रुपये ते 20 रुपये बोरडेकची आज मार्केटमध्ये विकलेली आहे. गुलछडी बाजारभाव 140 रुपये प्रति किलो आज गुलछडी मार्केटमध्ये विकलेली आहे. पौर्णिमा आयल सॉरी ऐश्वर्या येलो शेवंती 100 रुपये ते 140 रुपये प्रति किलो आज ऐश्वर्या येलो मार्केटमध्ये विकलेली आहे. भाग्यश्री व्हाईट शेवंती 100 रुपये ते 140 रुपये प्रति किलो. शेवंती बाजारभाव पौर्णिमा व्हाईट शेवंती 70 रुपये ते 130 रुपये प्रति किलो आज पौर्णिमा व्हाईट शेवंती मार्केटमध्ये विकलेली आहे. पार्सली पाला गड्डी 8 रुपये ते 10 रुपये प्रति गड्डी आज पार्सली पाल्याची पुणे मार्केट विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. ॲस्टर बाजारभाव 80 रुपये ते 120 रुपये प्रति किलो आज ॲस्टर मार्केटमध्ये विकलेला आहे. कलकत्ता झेंडू 20 रुपये ते 36 रुपये, पिवळा झेंडू 20 रुपये ते 35 रुपये, लाल झेंडू मोठा 30 रुपये ते 40 रुपये प्रति किलो आज झेंडूची पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. गुलाबगड्डी 12 फुलांची सोफिया 5 रुपये ते 20 रुपये प्रति गड्डी आज सोफेची मार्केटमध्ये विक्री झालेली आहे. टॉप सिक्रेट 20 फुलांचा बंच 30 रुपये ते 50 रुपये प्रति बंच आज टॉप सिक्रेट मार्केटमध्ये विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. कापरी बाजारभाव 10 रुपये ते 20 रुपये प्रति किलो आज कापरी मार्केटमध्ये विकलेली आहे. जरबेरा 20 रुपये ते 30 रुपये प्रतिबंच. कार्नेशन 100 रुपये ते 120 रुपये प्रतिबंच. गुलछडी काडी डबलची 60 रुपये ते 80 रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी डबलची मार्केटमध्ये विकलेली आहे. पिंक डीजे 30 रुपये ते 40 रुपये प्रतिबंच. कामिनी 8 रुपये ते 10 रुपये प्रतिबंच.
बोर्डेस गुलाब तुकडा 30 रुपये ते 80 रुपये प्रति किलो आज बोर्डेस गुलाब तुकडा मार्केटमध्ये विकलेला आहे. शोभेवंत सूर्यफूल 70 रुपये ते 120 रुपये प्रतिबंच आज शोभेवंत सूर्यफुलाची मार्केटमध्ये विक्री झालेली आहे. सोनचाफा बाजारभाव 10 रुपये ते 15 रुपये 10 फुलाचा पाऊच सोनचाफ्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहे. मार्केटमध्ये सध्या जुई उपलब्ध नाही. जिप्सोफिला 50 रुपये ते 150 रुपये प्रतिबंच आज जिप्सोफिलाची मार्केटमध्ये विक्री झालेली आहे. लिली बंडल 7 रुपये ते 8 रुपये प्रतिबंच आज लिली बंडल मार्केटमध्ये विकलेला आहे. बिजली बाजारभाव 30 रुपये ते 40 रुपये प्रति किलो आज बिजली मार्केटमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव सेंट व्हाईट 90 रुपये ते 140 रुपये प्रति किलो आज सेंट व्हाईटची मार्केटमध्ये विक्री झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. स्टॅटस बंच 5 रुपये ते 8 रुपये प्रतिबंच व्हाईट स्टॅटस आज मार्केटमध्ये विकलेला आहे. गुलछडी काडी सिंगलची 20 रुपये ते 30 रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी सिंगलची मार्केटमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. पौर्णिमा येलो शेवंती 80 रुपये ते 130 रुपये प्रति किलो आज पौर्णिमा येलो शेवंती मार्केटमध्ये विकलेली आहे. कलर गुलाब 20 फुलांचा बंच 40 रुपये ते 50 रुपये प्रतिबंच आज कलर गुलाब गुलटेकडी मार्केटमध्ये विक्री झालेली आहे. गोल्डन डीजी 6 रुपये ते 8 रुपये प्रतिबंच आज गोल्डन डीजी गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेली आहे. कागडा बाजारभाव 50 रुपये ते 60 रुपये प्रति 100 ग्रॅम पाऊच कागड्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे. धन्यवाद.